धाबा, दारास धाबा. ए अबो, ह्या इकडे आलं पण. ह्या बघ, पोचल्या पण. काय मग मंडळी, आज कुठे?
आज धारास धाबा.
दारा दारा दा धाबा, दारादा धाबा.
दा-
दादाचा धाबा.
धारा धारा
नाही नाही, दारा दारादा धाबा.
कुठे कुठे आलं ते?
मीरा रोड.
मीरा रोडला आहे. आणि आम्ही
साई पॅलेस हॉटेल आहे ना, ते त्याच्या ऑपोजिट, म्हणजे हे लेफ्ट साईडला, ते राईट साईडला असं.
आणि बाकीचे मागे आहेत.
हा, अजून आमची टीम येते मागे.
माग
आमची टीम एकदम मोठी आहे.
टीम नाही आली तर आम्हाला करमत नाही.
खरंच आम्ही खूप एन्जॉय एन्जॉय करतो. बघतीलच तुम्ही किती एन्जॉय करतो ते.
हो.
पै आली असती पण पैच काय.
हा, नाही नाही, त्या बोलल्या नेक्स्ट टाइम जाऊया, पाहुणे आहेत.
हो, त्यांच्या आम्ही आमच्या आणि आमच्या पै बहिणी एक हौशी आहेत, पण त्यांना आज त्यांच्याकडे पाहुणे आले म्हणून त्यांना यायला जमलं नाही, म्हणून त्या जरा नाराजच आहेत. पण काय करणार, त्या बोलल्या नेक्स्ट टाइम.
नाही नाही, आता ते पुढच्या पुढच्या वेळेला पुढच्या वेळेला येत आहेत. चला मग आपण पुढे भेटूया.
हा.
ये दर दिन का ट्रॅफिक है इधर. टोल आया, टोल आके गया. आमचं डेस्टिनेशन आलंय दारास धाबा.
अरे
चल,
हा असेल.
Gate number one. चला आपण जाऊया. चला. ते बघ,
आधी फिरूया आपण बाहेर मग.
ढाबा में शॉपिंग शुरू. चलो चलो, बजा. अरे बजता ही नहीं है वो.
चार्जर सेट देव.
हाँ, ये बज रहा है. नहीं, ये भी नहीं बजता है. अरे उल्ट, ऐसा नहीं, ऐसा कर, ऐसा कर. हाँ, ऐसा बजा. <laughs> वाजतच नाहीये.
हम्म.
तिकडे आत पूर्ण.
हे बघ ना, गेम ठेवले.
हे इथं ना संध्याकाळीच मजा आहे चांगली.
आणि कुठेही तिथे पण संध्याकाळ संध्याकाळी ते पण
हे सगळं पुढे कार पार्किंग आहे.
हे कार पार्किंग.
तिथे पण बदक बिदक घे.
हम्म. कुठे आहे?
काय सगळं तेच आहे आतमध्ये बसायला, डान्स बेन्स सगळं आहे.
अच्छा अच्छा.
हा, काय ग ते पॉट छान
ते
हे तू हे घे, त्यांनी मार्क फोड तीन, तुला काही पण घेऊ शकते.
वाटतं. हा पण हंड्रेडचे चारच आहेत. ते
हा निशाणे आणि मारायचे त्यातले तीन फुटले पाहिजे तुझे.
तर कुठं आहे मारायचं काय आहे?
मला नाही ते माझ्या नेम लागणारच नाही
तीन हे छान आहे.
नाही नाही, कशाने मारा?
तीन फुटायला पाहिजे.
इसने मार.
पाहिजे. हा तर यातलं तू
अरे बा,
इसमें मारने का.
ह्याच्यातला काय इसमें का भी ले सकते.
यांचं डिसिजन झालं नाही आहे, इकडेच राहायचं आहे, इथेच खायचं आहे का आपल्याला साई पॅलेसमध्ये जायचं आहे? तर बघूया, साई पॅलेसमध्ये जायचं ठरतंय. समोरच्या साईडला आहे, अपोजिट साईडला. असे चाक लावले आहेत बघा.
आम्ही ना आता पहिला झालाच आतलं बाहेरचं झालं फिरून आउटसाईड, आता इनसाइड मध्ये काय काय आहे ते बघतो आणि त्याच्यानंतर ठरवतो कुठे काय करायचं ते. ओके चालेल.
हो हो ना, चालेल.
त्यांना माहित होतं ना, म्हणजे तू येणार आहे ते.
तसं ह्याच्यापेक्षा मला साई पॅलेस
नाही नाही, तू येणार इकडे माहित.
चला अजून आपलं ना उजेड आहे ना,
मी आता कॉल पण
आहे का?
त्याच्यामुळे कळत
केला ना ना.
लाइटिंग सुरू झाली,
नाही.
हा.
आता होईल हळूहळू, मग कळेल आपल्याला.
कळेल. चला आपण
अगोदर
आम्ही साई पॅलेसला आलो, तिकडे फिरलो जरासं, थोडं खाऊन झालं, थोडं खाल्लं.
आलो तिकडे जरा, पण आम्हाला हा खाऊन खाल्लं, पण आम्हाला खरा एन्जॉय इथेच करायचा होता म्हणून आम्ही इथे आलो.
हे जरा गाव
आमचा पहिल्यापासून सुरुवातीपासून हेच होतं, पण बघूया चला म्हणजे वेगळं ट्राय करून वाटतं ना.
हे जरा गावच्यासारखं वाटतंय ना, म्हणून जरा इथे यायचं होतं.
हा मस्त वाटत
सगळ्यांची चॉईस पाहिजे ना हो, सगळ्यांचं मन सांभाळून यायला पाहिजे.
असं काहीतरी वेगळं बघायचं होतं म्हणून गेलो तिकडे, पण सगळ्यांनाच कळलं पण मग गेल्यावर
हो.
तिकडचं पण घे ना.
रस्ता क्रॉस करून आलो
कसं आलं ते पण सांगा.
ते पण.
किती छान वाटतं ना.
मला देणारच नाही, पाठवणारच नाही.
काय म्हणताय काय म्हणताय?
मग घरामध्ये
हे बघा ना, मनी प्लांट बघ केवढं छान आलंय.
मला देवळात चाललं ना, हायवे क्रॉस करून
हे वाघोबा बघा, वाघोबा पिंजऱ्यात आहे, म्हणजे आर्टिफिशियल आहे.
किती छान वाटतं इथे आल्यावर.
कुठे?
इथे वाघोबा, इथे हरण आणि
हरण.
हो बघा झाडी बघा, आपल्याला नेहमी असं
किती झाडी छान, थंडावा इथेच सुरू झाल्यासारखं वाटलं.
गावाला आल्यासारखं वाटतंय.
हे बघा दिवा छान,
हो
किती छान वाटतं.
हो बघ ना, असं असं असंच केलं असेल ना सगळीकडे. हो.
ते का सगळीकडे दिवे.
आणि बांबूची झाडं बघा किती आहेत. मला वाटतं काहीतरी फंक्शन आहे वाटतं.
हा लग्न आहे काय, रिसेप्शन.
हा हा काय?
मी दिवा बघ हातात पकडलाय मी.
अरे वा, बघा.
ओरिजिनल मस्त वाटतंय ना?
हो, तेल पण बघ एवढं भरलंय, हे रात्रभर चालू राहणार.
मग किती छान असं वाटतं अगदी
अगदी
सुंदर.
समई लावली, समई आहे. होय बघा ना.
ए दीप आएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप लगा के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे सपनों के बाग सब जाएंगे, राम आएंगे
मनाऊंगी. अरे वा, बघितलं फटाके पण वाजले. आएंगे राम आएंगे,
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
Hotel Sai palace Mira road. एवढा मोठा परिसर आहे बघा ना. छत्र्या लावल्यात बघा कशा, डेकोरेशन. हे बघा त्यांचं काय चाललंय. काय डान्स करताय का ग? करा करा. फुलं सजवली आहेत बघा.
काय घाबरली
हा,
यार बिना चैन का, बिना चैन का,
सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला और प्यार कर ले. वा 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 ले वा वा वा.
अरे प्यार कर ले.
छोटे बर्ड्स बघा, पक्षी बघा कसे. खाट सिस्टम सुद्धा आहे. पाणीपुरी सगळं ठेवलं आहे. हे काय आहे?
टू थ्री फोर
यार बिना चैन का रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले, अरे प्यार कर, प्यार कर ले, अरे प्यार कर ले.
अरे कर ले, अरे प्यार कर ले,
इथे वरती सुद्धा बसायची अरेंजमेंट केलेली आहे. ए सी आहे वरती. आणि हा इथे बघा, बघू शकता, कोणाचा बड्डे सेलिब्रेट करायचा असेल तर तुम्ही इथून केकसुद्धा घेऊ शकता. किती सुंदर आहेत बघा केक. हे बघा फिश टँक. खूप मोठा परिसर आहे म्हणून आपला फिरायला मस्त आहे बघा. साडेसात झालेत. त्यांचं फोटो स्टेशन चालू आहे. इथे सुद्धा बघा फिश टँक आहे. एवढं मोठे मोठे आहेत बघा ना फिश. आम्ही आता इथे बसायला आलोय. जेवायचंय आता आपल्याला. मसाला पापड,
खिचा खिच्यावाला मोठा असतो. खिचा नाहीच आहे त्याच्यात.
खिचा पापड
यातच खा, कुठं प्लेट मध्ये घेताय?
टेस्टी आहे.
क्रंची आणि मस्त.
नाही तर जास्त उशीरपर्यंत ती थांबली नसती.
व्हेज मंचाव सूप आले.
का त्यांना काय आता हे आहे?
नाही.
Soup
मंचाव मंचाव मंच.
manchow soup,
मला तर आता दोन दिवस झोप
अरे काल मी पण लवकर झोपली.
rabdi jalebi.
काय झोप आवडत आहे झोपा.
एकदा बा- पायाला स्प्रे मारला आणि झोपली, पण नंतर परत
त्या स्प्रेने तर काहीच होत नाही.
Wow, आमची पार्टी झाली.
नाही. झाली आता संपली, म्हणजे एन्जॉय वगैरे करून झाला.
खूप मज्जा आली.
आणि आणि काय काय खाल्लं ते सांगा.
खूप मज्जा केली. पहिला आम्ही सूप चालू केलं, मंचाव सूप. त्याच्यानंतर स्टार्टर्स होते, हे मसाला पापड, पनीर कबाब आणि गरी गरियाली काहीतरी कबाब होते ना ते ते होतं. त्याच्यानंतर मेन कोर्समध्ये रोटी आणि दोन भाज्या होत्या.
आणि
एक मिक्स भाजी होती आणि एक मटर आणि याची अशी भाजी होती. Then दाल तडका आणि जिरा राईस.
आणि ज्यूस घेतलं,
नंतर लाईम सोडा होता आणि स्वीट डिश जिलेबी, रबडी रबडी जिलेबी.
जिलेबी.
अशा करून आम्ही आमचा मेनू आम्ही साजरा केला सगळं मस्तपैकी.
फक्त आम्ही आणि आम्हाला जे खात होतो ना, म्हणून आम्हाला काय वेळ मिळाला नाही शूटिंग करायला.
हां, आणि तिकडे ऑर्केस्ट्रा चालू होता ना, लाईव्ह सॉंग्स वगैरे इतके छान चालू होते, गाणी वगैरे.
तर आम्ही
त्याच्यात आम्ही रमून खात होतो, मस्त एन्जॉय करत होतो. त्यामुळे आम्हाला तो व्हिडिओ करायचा आम्ही विसरूनच गेलो.
तर आमची पार्टी अशी मस्त झाली आहे.
गेले
तुम्हाला आम्ही दाखवू, तुम्हाला कशी वाटेल ते आम्हाला नक्की सांगा.
सांगा.
चला, बाय, गुड नाईट.